हळदीसाठी किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमासाठी जर तुम्ही नवीन, ट्रेंडिंग आणि क्लासी पिवळ्या रंगाची साडी शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेल्या नऊ सुंदर पिवळ्या साड्या. नमस्कार मैत्रिणींनो, आजकाल हळद समारंभ, लग्नाची पूजा, सण समारंभ किंवा अगदी साध्या फंक्शनसाठीही पिवळ्या रंगाची साडी पहिली पसंती बनली आहे. पिवळा रंग म्हणजेच शुभतेचं, आनंदाचं आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास निवडल्या आहेत अशा नऊ ट्रेंडिंग पिवळ्या साड्या, ज्या तुम्ही हळदीसाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी नक्की घेऊ शकता. आणि या सर्व साड्या तुम्हाला कुठे मिळतील हेही मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी जी साडी तुम्ही पाहत आहात ती आहे कल्याणी साडी, cotton silk jacquard border sari. ही साडी दिसायला खूपच एलिगंट आहे आणि रोजच्या फंक्शनपासून ते हळदीपर्यंत सगळीकडे परफेक्ट वाटते. ही साडी सातशे चाळीस रुपयांमध्ये उपलब्ध आहे आणि यामध्ये वेगवेगळे कलर ऑप्शनसुद्धा मिळतात. क्लासी लुक हवा असेल तर ही साडी नक्कीच चांगला पर्याय आहे. दुसऱ्या नंबरवर आहे चंद्रकोर पैठणी. ही पैठणी सिल्क साडी असून याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. पारंपरिक लुक हवा असेल आणि बजेटमध्ये पैठणी घ्यायची असेल तर ही साडी खूपच सुंदर दिसते. ही साडी सातशे तीस रुपयांमध्ये उपलब्ध आहे आणि यामध्येही कलर ऑप्शन्स आहेत. तिसऱ्या नंबरची साडी आहे कॅज्युअल फ्लोरल प्रिंट साडी, ज्याला पॉम्पॉम बॉर्डर दिलेली आहे. ही साडी थोडी हटके आणि युनिक लुक देते. हळद किंवा छोट्या फंक्शनसाठी ही साडी खूपच फ्रेश दिसते. या साडीची किंमत आहे एक हजार रुपये. चौथ्या नंबरची साडी आहे हँडलूम बनारसी साडी, ज्यावर एथनिक मोटिफ्स आहेत. ही साडी थोडी रॉयल आणि रिच लुक देते. मोठ्या फंक्शनसाठी किंवा हल्दीला थोडा ग्रँड लुक हवा असेल तर ही साडी परफेक्ट आहे. या साडीची किंमत आहे दोन हजार रुपये. पाचव्या नंबरवर आहे mustard yellow soft silk sari, ज्याला ब्रॉड विणलेला बॉर्डर आहे. ही साडी घातल्यावर फारच ग्रेसफुल दिसते आणि सिल्क फॅब्रिकमुळे लुक अजूनच उठून दिसतो. सहाव्या नंबरची साडी आहे mustard yellow chiffon printed traditional bandhani sari. हलकी, आरामदायक आणि पारंपरिक टच असलेली ही साडी हळदीसाठी खूपच सुंदर दिसते. सातव्या नंबरवर आहे ऑर्गेन्झा एम्ब्रॉयडरी साडी. ही साडी थोडी हेवी आहे आणि डिझायनर लुक देते. फोटो आणि व्हिडिओमध्ये ही साडी खूपच सुंदर दिसते, त्यामुळे खास फंक्शनसाठी नक्की विचारात घेण्यासारखी आहे. आठव्या नंबरची साडी आहे बांधणी साडी, रॉ सिल्क फॅब्रिकमध्ये. ही साडी पारंपरिक आणि ट्रेंडी असा दोन्ही लुक देते. या साडीची किंमत आहे चौदाशे पन्नास रुपये. नववी साडी आणि शेवटची नवव्या नंबरची साडी आहे प्युअर हँडलूम टिश्यू साडी, ज्याला डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे. ही साडी खूपच एलिगंट आणि रिच लुक देते. या साडीची किंमत आहे दोन हजार रुपये.
या सगळ्या नऊ पिवळ्या साड्या तुम्हाला ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या हल्दीसाठी आणि कोणत्याही कार्यक्रमासाठी योग्य अशा नऊ ट्रेंडिंग पिवळ्या साड्या. तुम्हाला यापैकी कोणती साडी सर्वात जास्त आवडली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा.